नमस्कार मित्रांनो, मी वैभव. आज आलेलो आहे आपण सांगोला बाजार पाहायला. सांगोला बाजारामध्ये खिल्लार गाई, खोंड, गाई, शेळी, मेंढी, जर्सी गाई सर्व आपल्यास खरेदी विक्रीसाठी उपलब्ध आहे. काय सांगताय किंमत?
किंमत त्याची बत्तीस हजार रुपये. चौसा आहे, खिल्लार खिल्लार गायला झालेल्या घरच्या खोंड आहे.
चालतं, ठीक. काय सांगताय किंमत?
किंमत त्याचा नव्वद हजार सांग.
किती दाते?
नाही जुळलेला.
जुळलेला आहे.
हम्म.
गाव कुठलं आपलं?
बरं जाईल.
काय सांगताय किंमत?
किंमत त्याचे एक लाख रुपये.
एक लाख रुपये. किती दाते?
आत्ता एक पाडून एक पाडला नाही.
गाव कुठलं?
गाव रत्नागिरी.
काय सांगताय किंमत?
नव्वद हजार.
काय किंमत?
किंमत एक दहा.
एक दहा.
हा.
किती दाते?
सायदाती आहे, एकोणीस शिल्लक आहे, एकोणीस शिल्लक आहे.
साई दाते आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवनाथ बाबासो गायकवाड, नांदल, नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणीस सव्वीस चोवीस.
काय किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. किती दाते?
सायदाते. सायदाते.
साई दाते आहे का? गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विटेवाडी गाव आहे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. सत्तर अठ्ठावीस तेरा बावन्न ब्याण्णव.